soybean कापूस उत्पादकांना 2023 मध्ये अपेक्षित भाव न मिळाल्यामुळे त्यांना भाव फरक रक्कम देण्याची घोषणा महाराष्ट्र सरकारनं केली आणि ती हेक्टरी 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये असणार आहे. आणि अनेक चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगण्यात आलं की तुम्ही ऑनलाईन कशा पद्धतीने बघू शकता, परंतु शेतकऱ्यांना ऑनलाईन जमत नाहीये तर त्यांना ऑफलाईन ती कशी माहिती बघायची, कुठल्याही वेबसाईटवर न जाता तुम्हाला यादीमध्ये नाव आहे की नाही हे बघता येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे पैसे कधी मिळणार आहेत आणि जर तुमचं नाव यादीमध्ये नसेल तर आपण काय केलं पाहिजे हे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता गुगलवरची प्रोसेस कशी होती की गुगलवर SC agri DBT अशा पद्धतीने टाकायचं, ते टाकल्यानंतर मग क्रोमवर ते रिडायरेक्ट होत होतं, तिथनं मग महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर जात होतं, त्या ठिकाणी लिहून यायचं की soybean कापूस उत्पादकांना अर्थसहाय्य. मग त्या ठिकाणी 3 ऑप्शन असायचे, त्याच्यामध्ये फार्मर सर्च असायचा, परंतु तो फार्मर सर्च ऑप्शनच आता काढून घेतलेला आहे आणि तो होता तरी सुद्धा शेतकऱ्यांना ते करता येत नव्हतं. मग त्यामुळे तुम्हाला आता काय करायचं आहे, जर तुम्हाला त्या यादीमध्ये तुमचं नाव बघायचं असेल तर शासनाच्या वतीनं तुमच्या गावासाठी कृषी सहाय्यक दिलेला आहे ना, तुमचा फोन काढा, त्यातला कृषी सहाय्यकाचा नंबर काढा, कृषी सहाय्यकाला फोन करा आणि कृषी सहाय्यकाला म्हणा, साहेब soybean कापूस उत्पादकांची जी यादी आहे ती यादी मला पाठवा. मग ते तुम्हाला यादी पाठवतील. आता ती यादी पाठवल्यानंतर त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का बघायचं, त्या यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर परत कृषी सहाय्यक साहेबांना फोन करायचा, म्हणा साहेब याच्यामध्ये माझं नाव नाहीये, तर दुसरी यादी जी आहे की ज्या शेतकऱ्यांचा KYC राहिलेली त्यांची तुम्ही एक सेपरेट यादी केलेली आहे, त्यांचं या यादीमध्ये नाहीये नाव, तर मग ती यादी पाठवा. मग ती यादी जर आली तर त्या यादीमध्ये बघायचं, त्या यादीमध्ये जरी नाव नसेल तर परत कृषी सहाय्यक साहेबांना फोन करायचा, म्हणा साहेब माझं दोन्ही याद्यामध्ये नाव नाही, माझा पेरा मी सोयाबीनचा आणि कापसाचाच भरलेला होता किंवा सोयाबीन किंवा कापूस यापैकी एकाचा भरलेला होता, माझं नाव का नाही, अशा पद्धतीने त्यांना माहिती विचारायची, ते तुमचं पुढचं समाधान करतील. ते जर तुम्हाला सहकार्य करत नसतील तर त्या ठिकाणी तुम्ही तालुका कृषी अधिकाऱ्याकडे जाऊ शकता आणि त्यांच्याकडनंही माहिती घेऊ शकता. कृषी सहाय्यक हा गावाकडे असतो. आता मुळामध्ये काय आहे की अनेक शेतकऱ्यांकडे कृषी सहाय्यकचा नंबरच नसतो किंवा कृषी सहाय्यक कृषी विभाग आणि गाव याच्यातल्या मधातला शासनाचा एक दुवा म्हणजे कृषी सहाय्यक असतो. तो कृषी सहाय्यक शेतकऱ्यांच्या सगळ्या योजना त्यांच्या बांधावर पोहोचणं, त्यांचा सगळा सर्वे करणं, शेती संदर्भातले सगळे कामं, शेतकऱ्यांच्या शेती संदर्भातले सगळे अपडेट सरकारकडे पोहोचवणं, सरकारच्या सगळ्या अपडेट शेतकऱ्यांकडे पोहोचवणं, हे सगळं काम कृषी सहाय्यकाचं येतं. आणि कृषी सहाय्यकाच्या अंडर एक कृषी मित्र असतो. तुमच्या गावाला कृषी मित्र आहे का हेच तुम्हाला माहिती नसेल. आता हे माझं दुर्दैव म्हणायचं का तुमचं म्हणायचं हे मला काही माहित नाही, परंतु शेतकऱ्याकडे कृषी सहाय्यकाचा मोबाईल नंबर असला पाहिजे, गावासाठी कोण कृषी मित्र आहे त्या कृषी मित्राचा मोबाईल नंबर असला पाहिजे, त्यांच्याशी शेतकऱ्याचे संबंध असले पाहिजे, त्यांच्याशी शेतकऱ्यांना सल्लामसलत केली पाहिजे, चौकशी केली पाहिजे, कुठलं योजना आहे, कुठलं अनुदान आहे. आणि आता ह्या ज्या याद्या आहेत तर ह्या याद्या तुम्हाला त्या माध्यमातून बघता येतील. दुसरा प्रश्न तुमचा की soybean कापूस अनुदानाचे पैसे कधी जमा होणार आणि ते लेट का होत आहेत? तर लेट होण्याचं कारण असं आहे की सरकारनं लाडकी बहीण योजना आणलेली आहे, जवळपास 45-46 हजार कोटी रुपये त्यावर खर्च करणं चालू आहे, त्याच्यामुळं इतर सगळ्या विभागाची रक्कम त्या ठिकाणी रखडलेली आहे.
आपण सगळ्या पद्धतीने बघू शकतो की सगळे म्हणजे वेतन सुद्धा काही काही ठिकाणी लोकांचे थांबवण्यात आलेले आहेत. फक्त लाडकी बहीण आता महत्वाची झालेली आहे आणि सरकारनं लाडका शेतकरी योजना जाहीर केली होती. लाडका शेतकरी म्हणजे काय की आतापर्यंतचे लकडलेले सगळे अनुदान शेतकऱ्याचे जमा होणार होते, परंतु ना ठिबक सिंचन जमा झालं, ना कुठल्या प्रकारची सबसिडी जमा झाली, ना काही जमा झालं, ना सोयाबीन कापसाचं अनुदान जमा झालं. आता सरकार म्हणतंय की 29 सप्टेंबरच्या दरम्यान आम्ही ते जमा करू. आता 29 सप्टेंबर ते 10 ऑक्टोबरच्या दरम्यान किंवा आचारसंहितेच्या आत तुमच्या खात्यामध्ये 100% त्या ठिकाणी ती रक्कम येणार आहे आणि ती रक्कम नाही आली तर मग सरकारला माहिती शेतकरी आपल्याला फटका देऊ शकतात. तर अशा पद्धतीचा आहे. तुमचा महत्त्वाचा प्रश्न होता की यादी कशी बघायची, तर डायरेक्ट कृषी सहाय्यकाला फोन करा, ते तुम्हाला यादी पाठवतील. गावातल्या कृषी मित्राला भेटा, ते तुम्हाला यादी दाखवतील, त्या यादीमध्ये बघा. नसेल तर त्यांना सांगा की मी पेरा भरलेला आहे, सातबारा दाखवा, त्याच्यावरची नोंद दाखवा. त्याच्यानंतर ते तुमच्या बारामध्ये तुमच्या पिकाची नोंद असते तर ते त्या ठिकाणी होऊन जाईल, त्याचं काही गरज आता हे नाही आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला दुसरी यादी जी आहे केवायसीची ती बघता येईल आणि इथं अधिक माहितीसाठी कृषी मित्र आणि कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क करायचा आहे आणि 29 सप्टेंबर नंतर पैसे पडायला सुरुवात होईल. माहिती कशी वाटली, सोप्या भाषेत सांगितलेली आहे, त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेल्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.